नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण चाललो आहे फिशिंगला. ॲक्च्युली आपल्या मित्राने बोलवले आपल्याला मासे धरायला आणि मला वाटतं आज माशाचा व्हिडिओ होईल का नाही होईल काय सांगता येत नाही, कारण पाऊस पण पडलेला आहे. जर माशाचा व्हिडिओ नाही झाला तर 100% आपण खेकड्याचा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू. तर आजच्या आपल्या प्रवासामध्ये एक वनस्पती आल्या मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो ती. हे बघा, ही आहे ती वनस्पती, दिसतं का? तर मित्रांनो, ह्या वनस्पतीला कारवी असं म्हणतात. थोडीशी मी तुम्हाला ह्या वनस्पतीबद्दल माहिती सांगतो मी. ह्या वनस्पतीचा शोध लागलेला आहे 1906ला, म्हणजे ब्रिटिशकालीन शोध आहे हा. आणि ह्या वनस्पतीला सायंटिफिक भाषेमध्ये स्ट्रॉबेलेंथिस कॅलोसा असे म्हणतात, kaarvi callosa म्हणतात, hill callosa म्हणतात, आपल्या इकडं कारवी म्हणतात. तर ह्या वनस्पतीबद्दल मी थोडीशी तुम्हाला माहिती देतो मित्रांनो. निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार कसा असतोय हे मी तुम्हाला दाखवतो. ह्या वनस्पतीचे फायदे काय आहेत आपल्याला हेही सांगण्याचा प्रयत्न करेन, तोटे काय आहेत हेही सांगण्याचा प्रयत्न करेन. तर ह्या झाडाची पहिला आपण भौगोलिक माहिती घेऊया. आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते शेजारचं आपलं कर्नाटक राज्य आहे, त्या राज्यामध्ये आणि आपल्या भागामध्ये ह्याचं भरपूर प्रमाण आहे. कर्नाटकमध्ये अंकोला, कारवार या ठिकाणी भरपूर आहे आणि आपल्या इकडं दाजीपूर अभयारण्य त्या साईडला आहे, तसंच माळशेज घाट आहे, परत लोणावळा आहे, खंडाळा आहे. ह्या घाटामध्ये तुम्हाला ही वनस्पती बघायला मिळेल. हा व्हिडिओ बनवायचं कारण काय आहे मित्रांनो, कारण या वनस्पतीबद्दल थोडीशी आपल्याला माहिती नाही म्हणून मी तो बनवतो हा व्हिडिओ. तर हे जे फूल दिसतंय तुम्हाला, हे फूल 7 वर्षातून एकदा उमलते. हेच विशेष आहे याचं, 7 वर्षातून एकदा उमलते. तर या झाडाचं हे जे पान आहे, हे पान 10 सेंटीमीटरपासून ते 20 सेंटीमीटर इतकं होतं आणि या झाडाची उंची 2 मीटरपासून ते 6 मीटर इतकी उंची होते. आता मी तुम्हाला हे झाड तुम्हाला दाखवतो मोठ्या प्रमाणात, वरच्या साईडला मोठ्या प्रमाणात आहे ते, आणि आता याची थोडीशी उंची कमी आहे. तर या झाडाचे फायदे काय होतात त्याला आपल्याला, तर मित्रांनो ह्या कारवीचा मध आपल्याला खायला मिळतो, हा एक फायदा आहे. प्लस ह्याचं जे देठ आहे, हे देठ आपण म्हणजे जळान म्हणून वापरू शकतो, पण जिथं शेत म्हणजे जंगली भाग आहे किंवा ज्या वाड्या आहेत किंवा डोंगरी भागात जी लोकं राहतात त्या भागाला ही वनस्पती आहे. ह्याचा फायदा त्यांना घराचं आपलं कूड वगैरे करायला म्हणा किंवा कंपाऊंड वॉल करायला ह्याचा फार उपयोग होतो. ह्याच्या पानांचा उपयोग मित्रांनो फार आहे बरं का, कारण हे आपण खाऊ शकत नाही, परंतु ह्या पानांचा उपयोग जर तुम्ही ह्याची पातळ अशी पेस्ट केला वाळवून किंवा असं ओल्या ह्याच्यात मिक्सर लावून पेस्ट करून पोटाला लावला तर पोटाचे आजार देखील ह्याचे कमी होतात. आणि ह्याचा एक वाईट परिणाम काय मित्रांनो, ह्याची पूर्वी लोकं म्हणजे आता हे मला लोकलची लोकं आहेत ना त्यांच्याकडून ह्याची मला माहिती मिळाली होती की याचे लोकं काय करायचे, ह्या झाडाची साल किंवा ह्याची पानं चेचून पाण्यात टाकायचे आणि त्या पाण्यात का एक विष तयार व्हायचं आणि माशाला धुंदी यायची. धुंदी आल्यानंतर ते मासे उलटी होऊन वरती यायचे आणि मग ते मासे पकडायचे. मग ते काय आपण करत नाही, परंतु पूर्वी असे असे करत होते लोकं. तर मित्रांनो, भौगोलिक कंडिशन जर म्हटला तर या वनस्पतीची 360 चौरस किलोमीटर इतकी आहे. तर या 360 चौरस किलोमीटरमध्ये तुम्हाला कारवी मिळून जाईल. शक्यतो करून डोंगरी भागात जास्त असते ही. तर ह्या पानांचा उपयोग काय होतो, जे जंगली गवे असतात म्हणजे गवा म्हणजे आमच्याकडं जो म्हशीचाच एक प्रकार आहे, रेड्याचा प्रकार आहे तो, जो जंगली असतो तो जंगलामध्ये चरत असतो. त्याच्या आवडतं खाद्यामध्ये ही कारवीची एक पानं आहेत, म्हणजे ती कवळी कवळी जे कोंब असतात ते आवडीनं खातात. त्याच्यामुळं काय होतं, जो लाल खुरकत नावाचा रोग आहे जो जनावरांना होतो, फोड्या वगैरे उठतात तोंडाला, त्या तोंडाला फोड्या उठतात त्याच्यावरती हे पानांचं चांगलं औषध आहे. ते औषध ते पानं खाल्ल्यामुळे त्यांना तो लाल खुरकत नावाचा रोग होत नाही. हे प्रभावी औषधाचं काम करते. हा एक फायदा आहे याचा. आणि आपल्या निसर्गामध्ये जनावरांचा डॉक्टर हा निसर्गच आहे. जसा आपला कसा डॉक्टर आहे तसा निसर्गामध्ये प्राण्यांचा डॉक्टर किंवा जंगलातल्या प्राण्यांचा डॉक्टर हा निसर्गच आहे. त्यांना त्यांच्या सगळ्या गोष्टी निसर्गानं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि मित्रांनो, या कारवीचे पूर्ण जगामध्ये 350 प्रकार आहेत, त्याच्यामध्ये 46 प्रकार आपल्या देशात आहेत. तर या अशा प्रकारे कारवीची माहिती आहे मित्रांनो. आणि ह्या वर्षी म्हणजे 2024ला आपल्याला कारवीचा मध मिळेल, कारण आता भरपूर प्रमाणात कारवी आलेली आहे आणि तो तुम्हाला मधही खायला मिळेल. आणि आता ही परत फुलं येणार आपल्याला 2031ला येतील कदाचित, कारण तेव्हा 7 वर्ष पूर्ण होतील. आता त्याची पडझड भरपूर झाली आहे, खाली बघू शकता तुम्ही.
आणि ह्या कळ्या आता थोड्या थोड्या उमलल्यात. ह्या कळ्यांच्या आतमध्ये, ह्याच्या आतमध्ये मित्रांनो बी असतात. मग ते आता काय बी ते बाहेर पडत नाही. जेव्हा हे वाळतं, वाळल्यानंतर ह्याच्यावरती जेव्हा पावसाचा थेंब पडतो, तो पावसाचा थेंब पडल्यानंतर तो बी असा स्प्रेड होतो. म्हणजे आता ही जी तुम्हाला वाट दिसते, ही वाट जेव्हा आता हे वाळल्यानंतर ह्याच्यावरती पाणी पडून हा बी स्प्रेड झाल्यानंतर ही वाट तुम्हाला 2024ला, सॉरी 2034ला इथं वाट नसणार, इथं कारवी आलेलं असणार. आता हा एक म्हणजे वाईट परिणाम आहे. तर ह्या अशा प्रकारे ही तुम्हाला माहिती सांगणार होतो. आणि आता आपला fishing चा प्रवास असाच पुढे आपण चालू ठेवूया. आपले मित्र पुढे थांबल्यात, त्यांच्याकडे आपण जाऊया.
मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत आपल्या स्पॉटवरती आणि आज आपण इथे खेळणार आहोत 80 नंबरचे 3 सेटअप आणि 50 नंबरचे 2 सेटअप. ही वारणा नदी आहे. कोल्हापूरपासून जवळपास 50 किलोमीटरच्या अंतरावरती मी खेळत आहे आणि आपल्यासोबत रसूल आहेत. आणि आजचा आपला सेटअप आहे तो 80 नंबरचे 3 लाईनी आणि 50 नंबरच्या 2 लाईनी. आणि आपण खेळणार आहोत गव्हाच्या पिठावरती आणि चपातीवरती खेळणार आहोत. आणि 8 नंबरचे हुक आहेत. तर मित्रांनो बघू आता काय होतं. पाण्यात तर आपण कास्टिंग करत आहोत.
मित्रांनो, आपल्या लाईनवरती माशाची चाल चालू होती, नंतर मी दोरी हातात घेतली आणि इतक्यात मासा बसला.
मित्रांनो, मासा लागला आपल्याला,
मासा बसल्यानंतर पुढं बघा काय होतं.
बघू शकता तुम्ही.
मित्रांनो, मासा जर तुम्हाला लागला तर तो क्षण असा असतो की माणसाला एक्साइटमेंट असते मासा बघण्याची, आणि त्या एक्साइटमेंटमध्ये मासा काय करतो, आपण फास्ट ओढण्याच्या नादात मासा घालवून बसतो. तर त्याला एक टेक्निक असते की मासा तुम्ही जेवढ्या हळू आणि खेळून काढणार तेवढा मासा येण्याचे जास्त चान्सेस असतात. जर तुमचा catfish असेल तर तुम्ही ओढला तर चालतं, कारण catfish चं जे तोंड असतं ते एकदम हार्ड असतं, त्याच्यामुळं मासा येण्याचे चान्सेस फार असतात. पण जर कार्प कॅटेगरीमधील जर मासा कोणता असेल किंवा रोहू, मिरगल, कटला हे जर मासे असतील तर त्याला जास्त ओढून चालत नाही, कारण त्यांचे तोंड एकदम नाजूक असतात.
मोठा आहे मासा,
शिकरांचे तोंड नाजूक असतं आणि म्हणताना त्या माशाला तुम्ही एकदम खेळून काढावं लागतं.
मोठा मासा.
आता मी जसा खेळवलाय मासा तो बघा कसा मी खेळवतोय मासा, त्या प्रकारे तुम्ही खेळवलं तर मासा येण्याचे चान्सेस फार असतात.
तिथनं साईडला घे की त्याला.
मला भीती वाटत होती की पुढे एक लाकडाचं झाड आहे, त्या झाडात मासा अडकतोय का काय हे मी बघत होतो.
हा, हे लय मोठा मासा आहे.
पण मासा कोणताही मला लवकर कळाला नाही, कारण मासा हा तोंड दाखवायला तयार नाही.
गडबड करू नका. आई शप्पथ, ह्याला बी लागलं काय?
नाही नाही,
तिथं आम्हाला त्या ज्या ठिकाणी मी मासे पकडल्यात तिथं 50-50 किलोचे कासव पण मोठे मोठे लागलेले आहेत आम्हाला. त्याच्यामुळं मला शंका होती हा मासा कोणता आहे, तो मला कळत नव्हता.
हा हे लय मोठं उंबाळ काढायला आहे.
मोठा लागला मित्रांनो मासा, पण काय कळेना कुठला मासा आहे. मोठ्या साईजचा बघू शकता तुम्ही.
तिकडे घ्या फिरून मासा तिकडे.
देतो एक मिनिट, सगळ्या दोरा गुंडणार आहे.
आता गुंडाळणारच आहे ते, आलंय तिथंच म्हणल्यावर आता काय करायचं. ही दोरी बी ओढा लागली काय?
दोरीत चाललंय हो, मिक्स वाला दोरी.
मित्रांनो, हा थाई मांगूर आहे आणि हा आपल्या वॉटर इकोसिस्टमसाठी आणि इतर घटकांसाठी किती हानिकारक आहे हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो.
मासा दिसेना कोणता आहे.
पहिला आपण या मांगूर माशाची थोडीशी माहिती घेऊया.
ते हे अडकलंय.
ह्याला कुठल्या भाषेमध्ये काय म्हणतात ते. ह्याला थाई मांगूर म्हणतात. ह्याचं सायंटिफिक नाव आहे क्लोरियस बॅट्राकस.
मरळ आहे काय?
मित्रांनो, हा डेंजरस मासा आहे आणि catfish कॅटेगरीमध्ये टोटल 51 प्रजाती आहेत.
I I I I I I.
त्या प्रजातीमध्ये ही एक प्रजाती आहे कॅटफिशमधली.
ई शपथ,
मांजराप्रमाणे ह्या माशाला मिशा असतात, त्यामुळे ह्या माशाचे नाव catfish आहे.
हा अंगावर काटा मारून यायला लागला
ह्या माशाला खाण्यास व शेती करण्यास सरकारने 2000 साली बंदी घातलेली आहे.
बाकीच्या सारखं.
मित्रांनो, मांगूर मासा हा अतिशय खादाड मासा आहे.
फुग्या किती
त्याचे प्रामुख्याने जर खाद्य म्हटलं तर कुर्मी, कालव, छोटे मासे व सस्तन प्राण्याचे मांस हे प्रमुख खाद्य आहे. आणि ह्या माशाला वॉकिंग catfish पण म्हणतात आणि सर्व भक्ष्य आहे.
साईडच्या पुढच्या बाजूस बघा,
मित्रांनो, पाण्यामध्ये कसलीही घाण असू दे, हा मासा खातो, सडलेलं मांस खातो, त्याच्यामुळे हा मासा खाण्यास योग्य नाही.
येऊन घेऊन दे, घेऊन दे ना.
इकडं अडकल्या दोरी आपली
हा मासा खाल्ल्यास
होय,
म्हणताना त्याला का नाही.
कर्करोग होण्याचे जास्त चान्सेस आहेत
अडकवा येणं झाले.
हा
मित्रांनो, म्हणताना सरकारने ह्या माशावरती बंदी घातलेली आहे.
बक्को फुपे. अरे आता कसं काय रेडकू दृष्टी संघ वडा वडा. हो हो बस
मी फक्त मित्रांनो या माशाबद्दल ऐकलं होतं की एवढ्या साईजमध्ये मासा होतोय. मी जवळपास 10 किलोच्या आसपास मारलेला आहे, पण हा फारच मोठा आहे मासा. ह्या माशाला खायला बंदी आहे.
निघला
बहुतेक निघाला आहे.
बघा आधी, नाहीतर गळ चप्पल घाला पायात आधी.
बघू शकता मित्रांनो, ते दिसतंय बघा, किती साईज बघा, 16 किलो 800 ग्रॅम आहे. बघू शकता तुम्ही, दिसतंय ना, टच करा. हे बघा, 16 किलो 800 ग्रॅमचा हा मासा आहे. रसलनी पकडलेला आहे आता हातात.
मित्रांनो, आता आपण तो मासा जो आपण धरला होता मांगूर, तो आता आपण सोडतोय.
तुमचा प्रवास सुखाचा हो. तर मित्रांनो, आता आपण मासा सोडलेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Thank you so much.